बुलढाणा जिल्ह्यातील सात वर्षाच्या चिमुकलीनं कळसुबाई शिखराला गवसणी घातली आहे. सव्वीस नोव्हेंबरला तिनं हा पराक्रम केला. तिच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जेमतेम सात वर्षाच्या जिजाऊंच्या लेकीनं कळसुबाईच्या शिखराला गवसणी घातली आहे. सव्वीस जानेवारीच्या शुभ मुहूर्तावर तिनं हा पराक्रम केला. सिद्धी विठ्ठल सोनूने असं या वीर बालिकेचं नाव आहे. गिर्यारोहणाचे कोणतेही प्रशिक्षण घेतले नसताना महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखराला तिनं गवसणी घातली. वडील विठ्ठल सोनूने यांच्यासह सव्वीस जानेवारीला सकाळी आठ वाजता तिनं शिखर चढण्यास सुरुवात केली. अवघ्या दीड तासात तिनं आपलं उद्दिष्ट गाठलं. शिखरावर तिनं तिरंगा फडकवला तेव्हा तिच्यासह वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला. बुलढाणा जिल्ह्यातील साखळी येथील रहिवासी विठ्ठल सोनूने शेतीचं काम करतात. ती बुलढाणा येथील विवेकानंद गुरुकुंजमध्ये इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आहे. शेतीतील कामे, पायी चालणे आणि नियमित पोहणे हाच तिचा सराव आहे. परिश्रमाला जिद्दीची जोड देत तिनं आपलं उद्दिष्ट गाठलं.